नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा, आवाज येत आहे का? कमेंट करून सांगा आवाज येतोय का? कोण आहे सीसीवर बोला.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा आवाज येत असेल तर. बोला सगळ्यांनी, कमेंट करा.
बोला सगळ्यांनी, बोला, सीसीवर बसू नका, कमेंट करा. आवाज येत असेल तर. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असाल चॅनलला जॉईन करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट नक्की करा. Thank you like केल्याबद्दल. तर कमेंट पण करा सगळ्यांनी.
नमस्कार नमस्कार नागनाथ दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बोला नागनाथ दादा, झालं का जेवण वगैरे? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. आवाज येतोय का सगळ्यांना? नागनाथ दादा, आता इतक्यात मिसळून डबा आणून शेतात मिसळून डब्बा आणून शेतात जेवत बसलो. हो का? बरं बरं. बोला सगळ्यांनी बोला. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये दादा. झालं का जेवण तुमचं? हाय नवनाथ दादा, सकाळी मल्हारीवर टाईम नव्हता भेटला. अच्छा, हो का?
चाळीस झाड आंब्याची होती, मोठाली पोरणं घेत होते, त्याच्यामुळे बसलो होतो. दिसत नाही, तुम्ही लपून बसलात. मी लिप लपून नाही बसले. फेस लाईव्ह नाही आहे माझी. आंब्याची झाडे सकाळी मी फवारून काढत होतो. मोठा मुलगा आलेला होता. ताक आणि गूळ आणला त्याने फवारण्यासाठी मधमाशांसाठी. हो का? बोला सगळ्यांनी, बोला बोला बोला. मोठा मुलगा माजलगावला असताना त्याच्यामुळे मला काय करायचं शेतीमध्ये, माझ्याकडेच असेल तिकडे शेती, त्यामुळे मी घरी जात नाही मिसेस वारले असल्यामुळे. अच्छा अच्छा.
हा बोला बोला, सगळ्यांनी बोला, कमेंट करा सगळ्यांनी. रहने दो, रहने दो.
किशोर नागनाथ दादा बोला. किशोर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जिंदगी में इतना काबिल बनना है कि पाने वाले को गर्व और खोने वाले को अफसोस हो. खूप छान. आणि किशोर दादा, जब देखो महिलाएं आ जाती है, दारू बंद करो, दारू बंद करो. जिस दिन पुरुष आ गए, क्रीम पावडर बंद करो, महिलाएं मुंह दिखाने लायक नहीं रहेगी. <laughs> आणि किशोर दादा, खरंच आपण जसं समजतो तसं लोक नसतात. याला काय मराठीत म्हण कोणती आहे का, सांगाल का? खरंच आपण जसं समजतो तसं लोक नसतात. अं, काय मराठीत म्हण, मराठीत म्हण आहे ना काहीतरी. संदीप दादा नमस्कार. दिसतं तसं नसतं असं. संदीप दादा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद संदीप दादा. झालं का जेवण वगैरे? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. संदीप दादा, जेवण बिवण झालं का? झाले आत्ताच. हा का?
नाही नाही संदीप दादा, माझं जेवण बाकी आहे, आता थोड्या वेळाने करणार आहे मी. लक्ष्मण दादा, तुम्ही सुंदर दिसत म्हणून मी कविता करतो का, की मी कविता करावी म्हणूनच तुम्ही इतके सुंदर दिसतात, हेच मला कधी कळत नाही. तुमच्या हसण्यात शब्द उमलतात, तुमच्या नजरेत ओळी पडतात. खूप छान लक्ष्मण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लक्ष्मण दादा, कसे आहात तुम्ही? खूप छान कमेंट, खूप छान, मस्त. शब्द उमलतात, तुमच्या नजरेत ओळी सापडतात. खूप छान, खूप सुंदर. लक्ष्मण दादा, सांगा कसे आहेत तुम्ही? अभिषेक दादा, लाईक डन, thank you. अभिषेक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये अभिषेक दादा. लक्ष्मण दादा, कधी वाटतं तुमच्या सौंदर्याने माझ्या लेखणीला पंख दिले, तर कधी वाटतं माझ्या कवितांनीच तुला अजून खुलवलं, कारण तुम्ही समोर असला की कविता आपोआप होते आणि कविता लिहिताना. वा वा वा, खूपच छान, खूपच छान, खूप सुंदर लक्ष्मण दादा. ऐकू येणार नाही. Supporting comment, supporting comment, supporting comment. Laxman दादा, तुमचं सौंदर्य सुंदर रूप मनात नाचत राहतं, म्हणूनच कदाचित तुम्ही सुंदर आहेत म्हणून कविता आणि कविता आहे म्हणून तुम्ही अजून सुंदर दिसता. कशी वाटली शब्दरचना? खूप छान, खूप छान किशोर दादा, खूप छान तुमची कविता. अभिषेक दादा, सपोर्टिंग कमेंट, लाईक डन. ताईसाहेब. अभिषेक दादा, माझी लाईव्ह आहे आहे मी बोला. सॉरी, मी आता बंद होते, तर थोड्या वेळाने घेणार आहे.
कारण की कमेंट वाचायला मी नसणार आहे, तर मी सॉरी, मी बंद करते, थोड्या वेळाने घेते. दहा साडे दहाला. अभिषेक, मला ऐकायला येणार नाही, मोठ्याने बोला. अहो थोड्या वेळ घेते, थोड्या वेळाने जेवायला देते म्हटलं मी, मग थोड्या वेळाने घेते. मी आत्ताच सुरू केली होती लाईव्ह नऊ वाजता, तर मी घेते नक्की थोड्या वेळाने, तर नंतर या एकदा. अभिषेक दादा, करू बंद? लक्ष्मण दादा, थोड्या वेळाने याल का? मी बंद करते.